विजयाची नांदी, आजेगावच्या विद्यार्थ्यांनी खेळात मारली बाजी. नमस्कार, आपण बघत आहात धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही सेनगाव व हिंगोली जिल्ह्यातील ठळक घडामोडी. जिल्हा प्रशाला आजेगाव येथील खेळाडूंची विभागीय स्तरावर निवड. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली व जिल्हा टेनिकॉइट असोसिएशन हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शालेय जिल्हास्तरीय टेनिकॉइट स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल हिंगोली येथे आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेमध्ये हिंगोली जिल्ह्यातील एकूण 20 संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचे उद्घाटक माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी श्री राजेश्वर मारावार साहेब व राज्य क्रीडा मार्गदर्शक डॉक्टर श्रावण निळकंठ सर, क्रीडा अधिकारी बोडखे सर हे होते. तर जिल्हा टेनिकॉइड असोसिएशनचे कोषाध्यक्ष श्री शंकर पोघे सर व जिल्हा टेनिकॉइड असोसिएशनचे सेक्रेटरी अब्दुल रहीम कुरेशी सर हे या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते. जिल्हा परिषद आजेगाव शाळेच्या खेळाडूंनी सेमी फायनलच्या सामन्यांमध्ये युनिव्हर्सल इंग्लिश स्कूल वसमतच्या खेळाडूंना हरवत अंतिम सामन्यांमध्ये धडक मारली. अंतिम सामना पोद्दार इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल हिंगोली व जिल्हा परिषद प्रशाला आजेगाव या संघांमध्ये खेळवण्यात आला. या झालेल्या अटीतटीच्या सामन्यामध्ये आजेगावच्या खेळाडूंनी बाजी मारली. या सामन्यासाठी हिंगोली जिल्ह्याची खेळाडू गायत्री मुंदडा व प्रकाश अडकिणे सर यांनी पंचाची भूमिका पार पाडली. आजेगाव संघाकडून यश नालिंदे, शिव नालिंदे, राजवीर घिवंडे, अभिजित बगाटे, पार्थ गिरा, मयूर खंदारे यांनी आपल्या खेळाचं कौशल्य दाखवत अंतिम सामना जिंकला. जिल्हा परिषद आजेगावच्या शाळेतील या खेळाडूंची विभागीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. टेनिकॉइड प्रशिक्षक रहीम कुरेशी सर, गायकवाड सर, खोडे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले होते. शाळेचे मुख्याध्यापक बोरकर सर व सर्व शाळेतील सर्व शिक्षक वृंद, जिल्हा टेनिकॉइड असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर जुनेद देशमुख सर यांनी खेळाडूंचं अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
दुसरं महत्वाचं असं आहे की साहित्यासोबतच आपण जर बघितलं असेल तर आज देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या भाषांचं जे थिएटर होतं त्याच्यामध्ये आता काही प्रमाणात आपल्याला वेगवेगळ्या भाषांमध्ये कुठेतरी शिथिलता आलेली दिसते किंवा त्याचा प्रभाव कमी होताना दिसतो. पण मराठी रसिकांनी आमचं थिएटर जे आहे, अर्थातच नाट्यकर्मींनी देखील हे अतिशय चांगल्या प्रकारे जोपासलेलं आहे. आणि आज देशातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही जर विचारलं ज्याला याच्यामध्ये रस आहे, तर तो असं म्हणतो की जेवढं समृद्ध मराठी थिएटर आहे तेवढं इतर दुसरं कुठलंही नाही. आमच्या मराठी नाट्यकर्मींनी ज्या प्रकारे हे जोपासलेलं आहे आणि त्याच्यामध्ये इतकी विविधता आणली आहे, त्याच्यात इतकं वेगळेपण आणलेलं आहे, त्याच्यामध्ये तंत्रज्ञानही आणलेलं आहे, पण त्याचा जो एक अभिजातपणा आहे तो मात्र कुठेही आपण कॉम्प्रोमाइज होऊ दिला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही देखील एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे की जी मराठीला इतरांपेक्षा वेगळं त्या ठिकाणी ठरवते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.